अलीकडच्या काही वर्षात दहीहंडीचा राजकीय कारणासाठी वापर केला जाऊ लागला आहे. पण दहीहंडी एकाची आणि हवा दुसऱ्याची, तीही विधानसभेच्या निवडणुकीत म्हटलं की चर्चा तर होणारच. इंदापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा गारटकर यांच्या मित्रपरिवाराची दहीहंडी होती, पण हवा मात्र अचानक हर्षवर्धन पाटलांची झाली. प्रदीपदादा गारटकर मित्रमंडळाच्या या दहीहंडीमध्ये हर्षवर्धन पाटलांची एंट्री झाली आणि कार्यकर्त्यांनी त्यांना अंगाखांद्यावर उचलत वाजत गाजतच तिथं त्या स्टेजपर्यंत नेलं आणि साहजिकच याची राजकीय वर्तुळात आणि सामाजिक वर्तुळात चर्चा झाली नसली तरच नवल. एकूणच गेल्या काही दिवसापासून इंदापूर तालुक्यातलं राजकीय वातावरण तापताना दिसतंय. एकीकडे दस दत्तात्रय भरणे हे उमेदवार असतील पुन्हा एकदा असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण कार्यक्रमाच्या निमित्तानं जनसन्मान यात्रेत सांगितलं, तर दुसरीकडं प्रदीप गारटकर यांची देखील महत्त्वाकांक्षा लपून राहिलेली नाही, कारण त्यांचे समर्थक त्यांना विधान परिषदेची आमदारकी मिळवून देण्याच्या प्रयत्नात आहेत. त्यासाठी त्यांचा जोरदार प्रयत्न सुरू आहे. आणि दुसरीकडे गेल्या दहा वर्षातील सत्तेचा अनुशेष भरून काढण्यासाठी हर्षवर्धन पाटलांचे कार्यकर्ते देखील वेळप्रसंगी अपक्ष लढण्याच्या तयारीत आहेत आणि त्यासाठी हर्षवर्धन पाटलांवर अपक्ष लढण्यासाठी आग्रह केला जातोय. एवढंच नव्हे, गेल्या काही दिवसांपासून तुतारीचा देखील आग्रह केला जातोय आणि त्याच पार्श्वभूमीवर सध्या इंदापूर तालुक्यातलं वातावरण राजकीयदृष्ट्या तापलेलं आहे. काल गारटकरांच्या दहीहंडीत मात्र हर्षवर्धन पाटलांची हवा झाली.